अशा प्रकारे आमचा पेपर संपला.
एकदम एकदम स्टँडर्ड.
कसा गेला?
काही
रात्रभर जागलोय ना अभ्यास करायला, त्याच्या मेहनतीचा फायदा झालाय.
फायदा झालाय.
30 पैकी 30, 30 पैकी 30.
100.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा, माझे ब्लॉग बघत राहा. मी तुमचा Niranjan Bhoir म्हणजेच तुमचा लाडका बाबा आज पुन्हा एकदा तुमच्या आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग परत कॉलेजचाच असणार आहे. मागचा ब्लॉग कॉलेजचा होता, तुम्ही मस्त सपोर्ट केलाय, 400+ व्ह्यूज गेले, माझ्यासाठी खूप आहे. तर या ब्लॉगमध्ये पण आपण प्रँक करणार आहेत, पण प्रँकमध्ये टॉपिक चेंज असणार आहे. म्हणजे मी दुसऱ्या मित्रांच्यावर करू. प्रँक कसला करणार आहेत आपण तुम्हाला सांगतो मी. तर सांगतो, थांबा एक मिनिट. आणि आमची आज एक्झाम आहे. मागच्या वेळेस होती ती इंटरनल होती, यावेळेस एक्सटर्नल चालू आहे. तरी मी उद्योग करतोय नाही नाही व्हिडिओ बनवण्यासाठी, कॉन्टेंट बनवण्यासाठी. तर आयडिया काय माहिती आहे का, ही कोकची आणि स्लाइसची बॉटल आहे. आता याच्यात आहे ना, ही कोक तर खाली गेले, रात्री मी आणलेली. त्या कोकमध्ये कोराच्या भरू आणि याच्यात हल्दीचा पाणी भरू ना देऊ मित्रांना, फ्रेंड्सला म्हणजे क्लासमेट्सला प्यायला. बघू त्यांची रिॲक्शन काय असेल, कसा होईल ब्लॉग मला पण माहीत नाही. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि दाखवतो मी तुम्हाला काय बनवलंय. मम्मीने कोराचा बनवून ठेवलाय, आता हल्दीचा पाणी मी बनवतो. 8:30 वाजलं तर दाखवतो मी तुम्हाला, बघत राहा ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुमची पण मम्मी अशी करते का सांगा मला? म्हणजे दोन सांगून तीन चपात्या अशा दुमट्या करते ना, गमचून देते. माझी आईच करते नेहमी. काय मी <laughs> हे बघा, हे कोराच्या बनवून ठेवलंय. आता मी याच्यात भरतो. हे बघा, आता मी कोराच्या याच्यात भरतो. गरम आहे ना? पाणी जास्त नाही.
गाईज, आपला कोक रेडी आहे. आता आपण स्लाइस तयार करू. आता मी स्लाइस बनवतोय, त्याच्यात हळद टाकतो. वाटतंय ना स्लाइस? <laughs> एवढा प्रॉब्लेम आहे, त्यानंतर हालत खाली बसेल, ते मिक्स करायला लागला आपल्याला. आता मी त्याच्यात भरतो. गाईज, हे तयार झालेलं आहे आता. आणि आता या प्रँक बद्दल फक्त जयला माहिती आहे. मागच्या वेळेस अनमोलला पण माहित होता, यावेळेस फक्त जयला माहित आहे. यावेळेस अनमोलवर पण प्रँक ट्राय करू आपण, त्याला माहित नाही काहीच हे. मी काहीतरी आयडिया करून असं कोक वगैरे काहीतरी बॅगमधून काढेल, बोलले अरे खूप ताण लागले पिता का, असं तसं, पोरं पितील 100%. तर बघूया प्रँक कोणाकोणावर करतोय मी, नक्की बघा ब्लॉगमध्ये, तुम्हाला खूप मजा येईल. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता मी थेट निघतो कॉलेजला, मला लेट झालाय. भेटूया तुम्हाला तिथे डायरेक्ट, बाय.
गाडी घेऊन
<laughs> काय काय तर आज आहे ना अनमोल आणि जय माझ्यासोबत येतोय, कारण की आहे ना परवा दिवशी काय आला, अनमोलच्या गाडीत कोणतरी हुशार पोरगा होता, त्यांनी पेट्रोलच्या जागी डिझेल वाचलाय.
डिझेल टाकलं.
तर आज आम्ही तिघा एका गाडीवर चाललोय. आता तुम्हाला डायरेक्ट भेटतो कॉलेजला. मी कोल्ड्रिंक आणलं दोन प्यायला.
बरं, तिकडेच पिऊ आता.
हां ठीक आहे, चला भेटू तुम्हाला डायरेक्ट कॉलेजला.
कॉलेजला
बाय. गाईज, आम्ही आता कॉलेजला पोहोचलोय ना, सगळ्यात आधी आम्ही झालोय कॉलेजला.
लय लय लवकर आले.
पेतोय का पेरे?
अभ्यास करायला लागेल ना जाऊन आता आतमध्ये बसून.
तर आता आम्ही आहे ना पेपर मनापासून लिहिणार. रात्रभर आम्ही अभ्यास केलेला आहे. रात्रभर अभ्यास करून आता आम्ही माझं डोलं कालं झालं, थांबा दिसत नसतील, माझं डोलं कालं झालं ना.
रात्रभर अभ्यास केला काय?
सकाळी सकाळी आम्ही कोल्ड्रिंक आणले प्यायला, पण ती पण गरम झाले.
हम्म हम्म.
तर आता सगळं अनमोलवरती प्रँक झालाय. Coco Cola पितो, Coco Cola खराय, Coco Cola पितो.
बघितलं, दे त्यांना, दे जा आता. नको नको, मी पिणारच नाही आता. तर मला आयला, मला आयडिया आली नाही का व्लॉग चालू आहे म्हणजे गेम होऊ शकते.
इथं आम्ही अजून कोण नाही.
तरी मला वाटलं होता
तर गाईज, अनमोल कसा होता? अनमोल चायला स्लाइस कसा होता?
डाकण तिथं फेकला. स्लाइस हल्दीची पावडर.
ए दाखवून शोध ना.
अरे डाकण फेकला बघ.
Coco Cola पितो का? बघ खरंच आहे.
नको, नाही मला प्यायचंच नाही.
हे बघ बॅग. अरे कोराच्या टाकला, कोराच्या.
हा का? तो मरेल.
ये बघ, ये बघ योगे.
उद्या मरेल.
जय, तू पिऊन बघ ना, एक गोट पिऊन बघ, एक गोट पिऊन बघ ना.
मला माहिती आहे.
एक गोट पिऊन.
तोंडाचा टाक ना, बघ ना कशी पिले ते. आयला बोललो हे काय
लय घाण वाटतंय.
ए हे बघ कोराच्या बघ ना. गाईज आता दुसरा बकरा कोणतरी गवसतो.
लगेच नको ना.
तर गाईज आमचा वर्ग आहे. अनमोल शेट कुठे बसतो? अनमोल शेट इथं बसतो. याला वाटतं आपण prank करतोय मी, पण
तो तुमच्याच बॅचचा आहे का? झाडाचा
ए अनमोल पी रे, अनमोल ये बघ.
नाही गरम झालं.
अरे आम्ही पिल्लो होतो. कसा होता कोराचा?
कोराच्या अरे
अशा प्रकारे सानिकाचा दुसरा बकरा झालेला आहे. बाबू कोराच्या कशाला व्हिडिओ वाटतं रे
कोण म्हणजे इकडं काढतो. तिकडे गेली वाटतं तुका.
वाचली
अरे रे तिकडे गेली.
एवढ्या बाहेर झाला तिकडे. कसा होता वा? काय होता? हा दादू कुठे गेला? ए दाखल लाव, दाखल लाव. ए ती लय पेली वाटतंय. कसा होता? अशा प्रकारे आमचा पेपर संपलाय.
एकदम एकदम स्टँडर्ड, काही टेन्शनच नाही.
कसा गेला पेपर? रात्रभर जागलोय ना अभ्यास करायला, त्याच्या मेहनतीचा फायदा आलाय.
फायदा झालाय, मेहनतीचा फायदा आलाय 100%,
30 पैकी 30, 30 पैकी 30. सुदेश कसा वाटतं तुला?
100% फायदा आहे.
ए मी कोल्ड्रिंक आणले बाबा, कोल्ड्रिंक आणले.
अरे कोल्ड्रिंक पिऊ ना आपण खाली.
कोल्ड्रिंक पेशील का? तर काहीच खूप भारी पेपर गेला आमचा, पक्का भारी पेपर. तर आता आम्ही थेट निघतो. मनीष शेठ,
अरे मनी
मनीषचा वाढदिवस होता, पार्टी हॅपी बर्थडे बाबा.
ए वा व्हिडिओ कट करा.
ते बीप बीप.
हा.
तर आता आम्ही चाललोय घरी.
ते वाचले.
पोरा माझ्या तोंडाकडे बघतात, मोठा युट्यूबर आलाय. तर आता आम्ही थेट जातो. नाही बसली ना. दाखव कोराच्या आहे. अरे शक्ती वाढेल तुझी. ताई बसले. तर काय आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय? शुभम शेठ कसा होता यार? लाल गेले त्याची. त्याने कॅमेरा बघितला रे.
माही नजर गेली बोललो 100% बोललो.
बघ ना, मी पेऊन दाखवू का?
चहा पावडर
पे ना. गाईज आता 1 वाजलाय ना, आमच्या जयच्या अंगात भूत आहे ना. 1 वाजता चहा प्यायचे एकाला.
येणार
चहा प्यायचे का? थोबाड फोडू का? आयला थंडा बिंडा पेते 1 वाजता ना, याला चहा प्यायचे.
गरमीत गरमी हे रे यार.
चहा पिऊन भेटतो तुम्हाला. गाईज कसा होता आजचा प्रँक व्हिडिओ? लय जण
कमेंट मध्ये सांगा.
हे पटकन घेतो.
कमेंट मध्ये सांगा ना.
लाईक, शेअर, सबस्क्राईब पहिले करा.
हा, सगळं सगळं करा. पण कसा होता नक्की कमेंट करून सांगा. मजा आली ना तुम्हाला? मजा आली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग माझ्या मावशीच्या पोराचा हल्दींचा असेल, नक्की बघा आणि या व्हिडिओला पण सपोर्ट करा.
आधीच काला सांगतो, मजा जाते.
चला भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.